विजय भव द्या, पुढे द्या. विजय भव. धन्यवाद.
आपण आता आलो आहोत प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी. आता निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली असून प्रचार मोठ्या प्रमाणात होत आहे. या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत की प्राची थोरात उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या, त्या आल्या होत्या आणि या ठिकाणी काही नागरिकांना भेटल्यात. तुम्हाला कसं वाटतं या निवडणुकीमध्ये, तुम्ही कशा पद्धतीने पाहता या निवडणुकीमध्ये?
आम्ही ज्यावेळेस इंजिनिअरिंग कॉलेजला होतो त्यावेळेस आम्हाला आर्थिक मदत हवी होती प्रोजेक्टसाठी. त्यावेळेस आम्हाला संजय भाऊ थोरात यांचं नाव समजलं. ते आर्थिक मदत थोडंफार प्रमाणात करते. त्यावेळी आम्ही कॉलेजमध्ये शिकत असताना आमच्याकडं प्रोजेक्ट बनवण्यासाठी आर्थिक प्रॉब्लेम थोडेसे कमी होते. तर आम्हाला त्यांचं नाव घेऊन आम्ही त्यांच्या डेअरीमध्ये इथं पिंपळगाव फाट्यावरती गेलो सर्वजण. त्यावेळेस आम्ही त्यांना आमची संकल्पना मांडली. त्याबद्दल त्यांनी बऱ्यापैकी आम्हाला गायडन्स करून आर्थिक मदत केली.
त्यामुळे तुम्हाला तुमच्या शिक्षणामध्ये, नॉलेजमध्ये काय फायदा झालाय का त्याचा?
त्यावेळी बऱ्यापैकी प्रमाणामध्ये प्रोजेक्टला पैसे वगैरे, आर्थिक मदत वगैरे लागत होती. त्यावेळेस त्यांनी मोठ्या प्रमाणात केली मदत.
आता निवडणुकीमध्ये त्यांच्या सुनबाई उभ्या आहेत, तर तुम्ही त्यांना यामध्ये सहकार्य करणार का?
हो, नक्कीच करणार ना.
तुमच्या मदतीला वेळेला जो धावून येतो त्याला तुम्ही सहकार्य करणार?
बरोबर.